ahmednagar महानगरपालिकेच्या महासभेत नगरसेवकांनी नगर शहरातील विविध प्रश्न उपस्थित करत अधिकाऱ्यांना चांगलाच धारेवर धरलंय.
कोण आहे आमचे जसे ऐका ना,
साहेब, त्याचे अर्ज येतात त्यांचे त्या दिवशी नसतात.
आमचे जसे रजिस्टरला साहेब तसे अधिकाऱ्यांचं असं नाही पण ऐका ना, ऐका ना पठारे साहेब, तुम्हाला
नाही होत नाही.
ऐका ना, तुम्ही चालू करा, सभा चालू करा.
अहो मग येऊ द्या ना जरांगे साहेबांना, काय होतं त्याला?
नाही, 21 तारीख निश्चित केलेली. आता काय झालं, ठरलेला सगळा प्रोग्राम ठरलेला आहे, त्याच्यात काय करता येणार?
नाही नाही, मग कोणतरी बाहेरून आणा ना तुम्ही तशी माणसं, महाराजांच्या घरच्यांना किंवा जरांगे साहेबांना.
हा, आणताय ना का नाही?
त्याला काय विषय
जरांगे साहेबांची जर तारीख जर आपल्याला भेटली, उद्या येणार असेल.
झालंय?
अहो साहेब, मी अहो साहेब, मी आलो.
मरून जातील लोक, मेल्यावर जायचं का आपण? द्यायची का मदत 4 लाख 5 लाख? हा,
अहो, मी आलो जून मध्ये, मार्च मध्ये 4.
अहो इटापे साहेबांपासून दाखवतो. बरं, मार्च मध्ये आलं, दाखवली कधी तुम्हाला टाकी?
आता गेल्या ऑक्टोबरच्या शेवटी दाखवली.
किती महिने झाले त्याला?
2 महिने.
का तुम्ही?
कोण जबाबदार आहे?
नाही, तुमच्याकडून होत नसलं ना फाईल आमच्याकडे द्या, आम्ही फिरवितो ना.
अहो पण प्रत्येक आयुक्त साहेब, प्रत्येक आयुक्त साहेब, प्रत्येक अधिकाऱ्याला माग राहूनच काम करावं लागतं.
आम्हाला गरज आहे, आम्हाला लोकांनी निवडून दिलेलं आहे.
म्हणजे असं एखाद्याला सांगितलं आपण आणि काम झालं असं होत नाही, भांडावं लागतं. आता या कामाला आपल्याला पैसे लागणार आहे का? काही लागणार निधी टाकायचा का? लोकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. लोक जर तिथं मेले, बरं आजूबाजूला घर आहे, ती टाकी कशी बांधली माहित नाही, पाडून टाका ती.
नाही, मंजुरी कोणते राहिले ते तरी हे करा ना तुम्हाला.
काय फाईल कुठं आहे ती?
लागलाय कोणाचं काय केलंय त्याचं ते फाईल?
कोणा कोणाची मंजुऱ्या घेतला आतापर्यंत? कोणाचा नाही म्हणून शहर आहे का?
नाही ना अजून.
नाही म्हणून शहर नाही, मग झालं कसं नाही 3 महिन्यात?
काही विरोध आहे का तुम्हाला कोणाचा? कोण बिल्डरचं काही म्हणणं आहे का तिथं? बिल्डरचं म्हणणं पालिका बिल्डरच चालवते का काय हे कळत नाही कोणाचं तुम्हाला.
दोन नंबर धंदे चालू आहे सगळे, 2 नंबर दारूचे धंदे, मटके धंदे, बिंगोचे धंदे, वेश्या व्यवसाय. अजून काय सांगू तुम्हाला?
साहेब, तुम्ही परवानगी देताना तिथे गेले नाही का?
अहो आपल्या पालिके
अहो, कशाचे कुठे कधी कोणत्या परवानगीला गेले का तिथे?
उभा राहून सांगा ना, तुम्ही तिथे गेले का? अहो, उभा राहून सांगा, तुम्ही ही परवानगी देताना तिथं जागेवर गेले नाही का?
कट्टरवादी लोक कुणी कोणाच्या तक्रारी करतात? हे दारू धंदेच द्या ना तक्रारी, मटकेच्या आटेच द्या ना तक्रारी, वेश्या व्यवसायाचे द्या ना.
लोकांचे घर पाडायला जातात, लोकांचे घर पाडायला जातात. सर्वे नंबर 38.
गेले का तिने अतिक्रमणला? त्यांना अधिकार आहे का तो?
अहो माझ्या ऑफिस समोर स्वतःच्या 15 मीटरचा डीपी रोड आहे, तिथं जर टेप लावला साहेब फक्त 9 मीटर रोड भरतो, उरलेला 6 मीटर रोड भरत नाही तिथं.
तो विषयच नाही त्यांचा तिथं अतिक्रमण.
नसेल तर यांनी मोजून दाखवा मला कोणाचं घर पाडणार आहे. 1970 ला राहिला आणि 300 पाडणार आहे का? आता तुम्ही याने ऑर्डर दिले 300 पाडणार आहे, कोण चुकीचं आहे?
त्याचे अहवाल देऊ शकतात.
अहो तपासणी बिपासणी नाही, ज्या ओव्हरलॅप झालेल्या जमिनी ना साहेब, हे बिल्डर लोक पैसे देतात आणि ज्या जागा अस्तित्वात नाही आहेत त्याचे लेआउट पाडतात आणि नंतर जे गरीब शेतकरी ज्याच्या इकडे घुसते त्याला विचारायला दाबते आणि आमच्याकडे बघा पालिका शिक्का आहे, आमच्याकडे बघा पालिका शिक्का आहे.
नाही, आपल्याकडे त्यांना मोजलेला कशाच असतो आणि नंतर लँड रेकॉर्ड पुन्हा डिमार्केशन होते जागेवर प्रत्यक्ष.
अहो जागाच नाही. अहो जागा प्रत्यक्ष मग तिथं फक्त माझं प्रामाणिक घेतो असं आहे का ही आपली इमारत आहे, ही आपलीच इज्जत लोकात जाणार आहे. कारण याचे समजा तुम्ही प्रशासन म्हणून तुम्ही पदाधिकारी म्हणून आम्ही, तुमची किती चव घातली तर त्याच्यात तुमची पूर्ण केली तर आमची अर्धी का होईना जाणार आहे. तर तुम्हाला सांगतो, तुम्ही आत्ता सुद्धा ते लेआउटचे ओपन स्पेस मोजा, ते रस्ते मोजा, नाही तर तुम्हाला सांगतो भविष्यामध्ये म्हणजे ते काय तुमच्या लोकांनी चोऱ्या केल्या ते तुम्हाला माहिती, पण मला जर अडचण आली तर मी सोडणार नाही. आणि वारडा बिरडा आहे ना कट करायचे भानगडे आम्ही घेत नाही, आम्ही सुट्टी देणार नाही. जर कट झाला काही वाकडे तिकडे कुठाने गेले तर सोडणार मी नाही, तुम्हाला सांगतो.
परत आत आहेत आम्ही.
हा परत आलो ना तेव्हा सुट्टी नाही, बाहेर राहिलो तरी बी नाही. केली परत साबळे साहेबांना प्रत्येक घरावाल्याला पैसे आणि अडून मागायचे. बरं म्हणजे असं झालेलं आहे का नाही काम करायचं पगार घेते आणि काम करायचे पैसे. अरे पण मदत करून घ्या ना. हा एका जणाला साहेब मोबाईल टावर घरावर बांधायचं होतं, मी ज्यावेळेस घेऊन गेलो, आमदार साहेब घेऊन गेले, होणार नाही म्हणले भोसले साहेब, आमची नोकरी जाईन, आमचं असं होईल. त्याच्यानंतर 6 महिन्यांनी मी त्या माणसाच्या घरी चहा प्यायला गेलो, त्याच्या घरावर टावर होतो. मी त्याला विचारलं कसं काय झालं, तर साहेब आता तुमच्याकडून आहे ना, मग मी 35,000 रुपये दिले आणि ती परवानगी घेतली टावरची. इतकं म्हणजे हे चाललंय खालचं प्रमाण इतकं.
नाही, या संदर्भात आपण आता चर्चा झालेली आहे. आपण आपल्याकडे जे प्रकरण आहे प्रकरण आहे त्याचं पूर्ण 100 200.
अहो, काय चर्चा झाली काय झाली, अशा 100 चर्चा झाल्या.